नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत कलिंगड या पिकाच्या प्लॉटवर आणि आज हा प्लॉट हार्वेस्टिंगसाठी तयार आहे आणि व्यापारी जो आहे तो माल नेण्यासाठी शेतावर आलेला आहे. थेट बांधावर येऊन व्यापारी हा माल घेऊन जाणार आहेत. ठरल्याप्रमाणे 8 रुपये 20 पैसे याप्रमाणे या प्लॉटचा भाव शेतकऱ्यांनी व्यापारीसोबत बोलणं झालेलं आहे. प्रमाणे त्यातील काही रक्कम ही शेतकऱ्यांनी घेतली पण आहे. आणि यानंतरचा जे नंबर 2चा माल आहे साधारणतः 1 ते 2 किलोचा, याचा पण रेट ठरवून व्यापाऱ्यांनी त्याच्याशी बोलणी केलेली आहे. तर मित्रांनो, या काळामध्ये आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि काय गोष्टीची काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, की जेणेकरून तुमची जास्तीत जास्त नफा होईल आणि तुमचं नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, जेव्हा आपला कधी कलिंगड या पिकाचा प्लॉट जेव्हा साधारणतः हार्वेस्टिंगसाठी येतो आहे, त्याच्या 7-8 दिवसापासून आपण एक नियोजन लावलेलं पाहिजे. जसं की हार्वेस्टिंगला प्लॉट आला आहे हे कसं समजायचं, त्यामध्ये एक पहिल्यांदा सर्वप्रथम जे आहे आपला प्लॉटची वेल ही साधारणतः सुकण्यास म्हणजे वाळण्यास सुरुवात होते. आणि दुसरं जे आहे फळाच्या आतील भाग हा लाल होतो. आणि तिसरं जे आहे जर फळावर जर आपण बोटाने किंवा हाताने जर मारलं तर तुम्हाला दबदब या प्रकारचा आवाज येऊ शकतो. तर असं जर लक्षणे दिसत आहेत तर समजून जायचं आपला फळ परिपक्व झालेला आहे आणि आपण हार्वेस्टिंग सध्या करू शकतो. तर या दृष्टिकोनातून आपण काळजी घेतली पाहिजे. आणि जेव्हा प्लॉट येण्याच्या 7-8 दिवसापासून आपण व्यापाराशी बातचीत चालू ठेवली पाहिजे, जेणेकरून आपली ऐन टाईमला धावपळ होणार नाही. आणि व्यापारी असा निवडला पाहिजे की आपला खात्रीशीर असायला पाहिजे, भरोसादायक असला पाहिजे आणि त्याच्या व्यवहार आधीचे एक सरळ आणि क्लिअर असायला पाहिजे. आणि जेव्हा आपले बोलणी होते, जास्तीत जास्त 2-3 व्यापाऱ्याशी आपण बोलणं ठेवायचं आणि जो व्यापारी आपल्याला चांगला भाव देतो त्या व्यापाऱ्याशी बोलणं करून आपला जर व्यवहार जर डन झाला असेल तर त्याची एक पुरावा म्हणून एक कॉल रेकॉर्डिंग किंवा एक मध्यस्थी माणूस ठेवावा आणि त्या ज्या ठरलेल्या रकमेमधून काही रक्कम ही ॲडव्हान्स स्वरूपात आपण घ्यावी. व्यवहार हा शक्यतो नगदी करावा, ज्यामुळे आपल्याला आर्थिक फसवणूक होणार नाही. आणि जेव्हा आपला काटा पेमेंट झालं गाडीचं, लगेच पेमेंट घ्यावं, जेणेकरून आपली आर्थिक फसवणूक होणार नाही. तर या गोष्टीची काळजी शेतकऱ्याने कटिंगच्या दिवशी घेतली पाहिजे. आणि ज्या दिवशी कटिंग आहे त्या दिवशी आपण शक्यतो प्लॉटवर मागे राहावं, लेबरच्या पाठीमागं राहून जास्तीत जास्त A1 साईजमध्ये माल जाईल याविषयीची काळजी घेतली पाहिजे. कटिंग झालेला पूर्ण माल हा लोडिंग झाला पाहिजे याविषयीची पण काळजी आपण घेतली पाहिजे, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही आणि जास्तीत जास्त फायदा कसा होईल याविषयी आपण लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, या गोष्टी बारीक सारीक गोष्टी आहेत, तुम्ही याचा जर आपण काळजी घेतली तर आपलं नुकसान कमी होतं आणि जास्तीत जास्त फायदा होतो. तर अशा प्रकारे हे प्लॉट आहे, हार्वेस्टिंग चालू आहे आणि जास्तीत जास्त माल या प्लॉटचा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्लॉटचं किती ॲव्हरेज आलं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तोपर्यंत पुन्हा आपण बघू. सध्या हा प्लॉट पूर्ण हार्वेस्टिंगचा लोडिंग पण झालेले आहे. तर साईज ही 3, 4, 5, 6 किलो या दरम्यान आहे आणि बाहुबली व्हरायटी आहे. आणि प्लॉट हा पूर्ण बसला नव्हता, अजून पण एक 7-8 दिवस घेऊ शकला असता, पण अशा प्रकारे पूर्ण लोडिंग झालेली आहे. धन्यवाद.